ना बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, या समाजाला कदापिही आरक्षण मिळू शकणार नाही अशा प्रकारची घटनेत तरतूद झालेली आहे, केली गेलेली आहे. आणि त्यामुळे केवळ त्या समाजाचे नेते त्यांच्या समाजाला थोडंसं उकसवण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्यामध्ये थोडंसं मतभिन्नता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि मिळू न शकणारं आरक्षण मिळवून देतो अशा प्रकारचं एक मुंगेरीलाल की हसीन सपनेमध्ये ते जाऊन त्यांच्या समाजाला कुठेतरी एक वेगळ्या रस्त्यावर नेण्याचा प्रयत्न करतात. हे कुठेतरी चुकीचे आहे. पण हे निश्चित आहे की भारतीय राज्यघटनेनुसार आदिवासी समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे, राज्यातलं असेल केंद्रातलं असेल, ते आता फिक्स झालेलं आहे. आणि त्यामध्ये कोणत्याही समाजाला यायचं असेल तर त्याच्या जे काय स्टेप्स आहेत, ज्या काय पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या आता इतर कोणताही समाज ह्या पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे ते आदिवासी आरक्षणामध्ये येऊ शकत नाही.